गर्दीत माझा शोध घेणे व्यर्थ आहे. मुखवटे आहेत तेथे, त्यात हा नचिकेत नाही. नचिकेत जोशी.
धन्यवाद. व्यासपीठावरील सन्माननीय, मराठीतल्या माझ्या आवडत्या 10 गझलकारांमध्ये ज्याचा नेहमीच क्रमांक लागतो, माझा जुना मित्र श्याम खामकर, तुझं मनापासून अभिनंदन.
जुना काय, मित्र जुना.
आणि तुम्हाला सुरुवातीलाच एक आनंदाची बातमी देतो की मी सुटे शेर घेणार नाहीये.
वा वा, क्या बात है.
स्वर काफियाची गझल सादर करतो. गुंफण सुटली वेलींची अन झाड मोकळे झाले. गुंफण सुटली वेलींची अन झाड मोकळे झाले, हळूहळू पण त्या झाडाला करमेनासे झाले. गुंफण सुटली वेलींची पण अन झाड मोकळे झाले, हळूहळू पण त्या झाडाला करमेनासे झाले. रंगीत चित्र गाफील राहिले, रंग पार फिसकटले. रंगीत चित्र गाफील राहिले, रंग पार फिसकटले, काही हिरवे झाले मग उरलेले भगवे झाले. रंगीत चित्र गाफील राहिले, रंग पार फिसकटले, काही हिरवे झाले मग उरलेले भगवे झाले. जे मायाळू मागे उरले गावापुरते उरले. जे मायाळू मागे उरले गावापुरते उरले, जे स्वप्नाळू निघून गेले ते शहराचे झाले. कष्ट कशाला करायचे योजनाच पोटे भरती. कष्ट कशाला करायचे योजनाच पोटे भरती, अभिमानी लोकांचे जथ्थे नकळत मिंधे झाले. कष्ट कशाला करायचे योजनाच पोटे भरती. आता बॅक टू आपल्या गझलेच्या ट्रॅकवर. हे 3 शेर वेगळे नंतर ऑड ह्याला सुचले होते, ते कळलेच असतील अर्थात. आता पुन्हा आपल्या शायरीच्या अंदाजाकडे येतो. नकार देण्याचाच तिचा निर्णय झालेला होता. नकार देण्याचाच तिचा निर्णय झालेला होता, लटक्या होकाराचे तरी उगाच बहाणे झाले. जन्माला येताच संपते फिरून जन्मा येते. जन्माला येताच संपते फिरून जन्मा येते, असेच काही मनातल्या माझ्या इच्छांचे झाले. जन्माला येताच संपते फिरून जन्मा येते, असेच काही मनातल्या माझ्या इच्छांचे झाले. कोण कुणा समजावत होते कधीच कळले नाही. कोण कुणा समजावत होते कधीच कळले नाही, त्यामुळेच पण त्या दोघांचे इथवर येणे झाले.
म्हणाली मला पाठवेन मी वरून सुद्धा पत्रे, म्हणाली मला पाठवेन मी वरून सुद्धा पत्रे, रात्री त्या पत्रांचे आकाशात चांदणे झाले.
मस्त.
म्हणाली मला पाठवेन मी वरून सुद्धा पत्रे, रात्री त्या पत्रांचे आकाशात चांदणे झाले. प्रत्येक सईला माझ्या हक्काचे घर सापडले, प्रत्येक सईला माझ्या हक्काचे घर सापडले, काहींच्या कविता झाल्या, काहींचे मिसरे झाले. कडू गोड स्मरणांच्या साऱ्या वाटा विरून गेल्या, कडू गोड स्मरणांच्या साऱ्या वाटा विरून गेल्या, प्रवास संपत आला तेव्हा पाय जाणते झाले. अखंड होते श्वासांमध्ये नाव तुझे जगताना, अखंड होते श्वासांमध्ये नाव तुझे जगताना, श्वास थांबले ते घर्षणही तुझ्याच नावे झाले. गुंफण सुटली वेलींची अन झाड मोकळे झाले, हळूहळू पण त्या झाडाला करमेनासे झाले.
वा, सुंदर.